नमस्ते, Aashirwad Tumcha या चॅनलवर आपले सगळ्यांचे मी अगदी खूप खूप मनापासून स्वागत करते. आजची आपली रेसिपी आहे मस्त शेंग बटाटा रस्सा भाजी. ते मी ते शेंगा चार शेंगा सोलून घेतलेत आणि हे बटाटा घेतला आहे आणि न सोलता घेतला आहे, साल मी तशीच ठेवली, फक्त स्वच्छ धुवून मी कापून घेतला आहे. तर मी हे पहिलं काय करते, कढईमध्ये थोडं शिजत ठेवते. मी ते अर्धा वाटी एवढं पाणी ठेवलं आहे गरम करत. हे शेंगा आणि बटाटा मी स्वच्छ धुवून घेतले आहेत, ते मी घालून घेते या पाण्यामध्ये. थोडीशी हळद घालते पाव चमचा एवढी आणि थोडंसं पाव चमचा मीठ घालते, जास्त नाही, नंतर आपल्याला रस्स्यामध्ये घालायचंच आहे. मिक्स करते. इथे आता मिक्स करून घेतलं, झाकण ठेवते आणि पाच मिनटं शिजवून घेते. आपल्या शेंगा शिजत आहेत तोपर्यंत मी हे इथे काय काय सामान साहित्य घेतले ते दाखवते. आलं लसूण पेस्ट घेतली एक चमचा, हे खोबरं घेतलं आहे, ओलं खोबरं आहे. जर तुम्हाला ओलं खोबरं नसेल घ्यायचं, तुम्ही शेंगदाण्याचं कूट घातला तरीही चालेल. तर मी ते ओलं खोबरं घालणार आहे. हे कढीपत्ता घेतला आहे, थोडी कोथिंबीर आहे, दोन टोमॅटो घेतले मोठे आणि दोन कांदे घेतलेत. तोपर्यंत मी हे कांदे कापून घेते आणि टोमॅटो कापून घेते, तोपर्यंत आपल्या शेंगा शिजत आहेत. इथे आता शेंग बटाटा घालून मी पाच मिनटं शिजत ठेवलेली आणि जास्तही नाही शिजवायची आपल्याला. मी बंद करते गॅस आणि हे काढून घेते. शेंग बटाटा मी काढून घेतला आणि तीच कढई ठेवली, त्यामध्ये आपण हे दोन चमचे तेल घालून घेऊया. कोणतंही वाटण न करता आपण हे रस्सा भाजी बनवणार आहोत, पण तेवढीच छान वाटते खायला पण. इथे मी दोन चमचे तेल घालून घेतले, तेल चांगलं गरम होऊ देत. इथे आपलं तेल व्यवस्थित गरम झालं आहे, त्यामध्ये मी अर्धा चमचा मोहरी घालून घेतली, अर्धा चमचा जिरं, थोडंसं पाव चमचा हिंग आणि बारीक चिरलेला कांदा घालते आणि कढीपत्ता पण घालून घेते. आता कांदा छान असा लाल करून घ्यायचा आहे, थोडा नरम होईपर्यंत. इथे कांदा छान असा लाल झाला आहे, शिजला गेला आहे. त्यामध्ये आपण हे आलं लसूण आणि पेस्ट घालून घेऊ. एक मिनटं कांद्याबरोबर परतून घेते आलं लसूण पेस्ट. इथे आलं लसूण आणि कांद्यासोबत मी पेस्ट परतून घेतली आहे. आता त्यामध्ये आपण हे मसाले घालून घेऊया. मी त्या मालवणी मसाला घालते, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तिखट घ्या. मी ते आता दीड चमचा घातले, थोडीशी हळद घालते, पाव चमचा एवढा धना पावडर आहे. मिक्स करून घेते. मसाला घालून मी इथे इथे मिक्स करून घेतलं आहे. मी दोन टोमॅटो घेतलेले, ते किसून घेतले, किसणीवर कापून नाही घेतलेत. हे आता हे टोमॅटो पण घालून घेते.
आता टोमॅटो चांगलं शिजेपर्यंत, तेल सुटेपर्यंत शिजून घेते. झाकण ठेवणार आहे आणि टोमॅटो शिजून घेते व्यवस्थित. इथे टोमॅटो घालून मी शिजत ठेवलेला आणि बाजूने छान असं तेल सुटलं आहे. त्यामध्ये आता मी हे खोबरं घालून घेते, ओलं खोबरं दोन चमचे आणि कोथिंबीर पण घालते. मिक्स करून घेते व्यवस्थित. तुम्ही या ठिकाणी शेंगदाण्याचं कूट पण घालू शकता. तुम्हाला खोबरं आवडत असेल तर खोबरं घाला किंवा शेंगदाण्याचं कूट. इथे खोबरं घालून शिजत ठेवलेलं छान असं शिजलं गेलं आहे आणि तेल पण सुटलं आहे. आपण त्यामध्ये आता हे उकडलेले शेंग आणि बटाटा घालून घेऊया. आणि तोपर्यंत मी बाजूला गरम पाणी करत ठेवलं आहे. आता गरम पाणी घालायचं आहे, मिक्स करून घेते व्यवस्थित. आता मी त्यात गरम पाणी घालून घेते. जेवढं आपल्याला घट्ट रस्सा पाहिजे असेल त्याप्रमाणे तुम्ही पाणी घाला. मी त्यात एक ते दीड ग्लास पाणी घालून घेते. त्यामध्ये आता चवीप्रमाणे मीठ घालून घेऊया. आपण शेंगा उकडते वेळी घातलेलं थोडंसं पाव चम्मच मीठ. आता जसं रस्सा असेल त्याप्रमाणे मीठ घाला. मी ते अर्धा चमचा घालते आणि थोडंसं गरम मसाला घातला पाव चमचा. व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि झाकण ठेवून मी आता शिजून घेते. इथे शेंग बटाटा घालून पाच मिनटं मी शिजून घेतली. पहिले शेंगा आणि बटाटा थोडे शिजलेले होते अर्ध्यावट. आता काय जास्त शिजवायची जरूर नाही. आता मी तुम्हाला दाखवते बटाटा शिजला आहे. छान असा बटाटा शिजला गेला आहे बघा आणि शेंग पण शिजली आहे, एकदम मऊ झाली आहे. आता आता आपला हा रस्सा भाजी तयार झाली आहे. मी गॅस बंद करते आणि काढून घेते. इथे आपली शेंग बटाटा रस्सा भाजी तयार झाली आहे. कोणतेही वाटण न करता अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने बनवली आहे. खूप छान वाटते आणि झटपट होते. ही मी थोडी आता कोथिंबीर घालून घेते. ही माझी रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.